एक जाएगा.
हो, साईज मोठी आहे.
नाही, आणि घ्या वाढून, ते कमी झाले असते.
काय करू शकतो?
खरं कोणते घेतली घ्या ना.
ये क्या रेट लगाएंगे?
हाय, हॅलो, नमस्कार. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. मित्रांनो, आज मी एका वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवतोय, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आज मी आलोय पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वासुली नगरीमध्ये. या ठिकाणी संपूर्ण माशांचं मार्केट आहे मित्रांनो. अतिशय सुंदर असे मासे मिळतात. आमचे मित्र आहेत हे गणपत कडेकर, पप्पू कडेकर या वहिनी आहेत. अनेक वर्षांपासून मासे या ठिकाणी विकतात ते. वासुली फाट्यावर पाहू शकता तुम्ही, अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, अनेक लोक या ठिकाणी राहतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर इथं मासे घेण्यासाठी लोक येतात. परप्रांतीय असेल, मराठी माणूस असेल, या ठिकाणी मासे घेण्यासाठी येतात आणि अतिशय खात्रीशीर मासे मिळतात, चांगले मासे फ्रेश मिळतात या ठिकाणी. आणि मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी लांब लांबून मासे घेण्यासाठी येतात. सुंदर अशी माशांची क्वालिटी असते, सर्व प्रकारचे मासे मिळतात. मित्रांनो, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या मराठी माणसांना, खरं तर आपल्या मराठी माणसांचे बिझनेस असेल, व्यवसाय असेल, त्याला मी सपोर्ट करत असतो आणि जेणेकरून आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं सर्वांनी व्हिडिओला प्रेम द्या आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर निवेदक रुपेश वाळके या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला जर इथं यायचं असेल तर आपण वासुली फाट्यावर आल्यानंतर या ठिकाणी जो HP petrol pump आहे तिथून इकडं आतमध्ये यायचं आणि तुम्ही राहुल बिर्याणी पासून देखील आतमध्ये येऊ शकता. संपूर्ण माशाचंच मार्केट आहे आणि खास करून हे आमचे मित्र आहेत पप्पू कडेकर, गणपत कडेकर, आसखेड गावचे आहेत ते. अतिशय चांगले मासे या ठिकाणी घेऊन येतात सर्व प्रकारचे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया कशा प्रकारचे कोणते कोणते मासे आणतात तिथे. त्या समेत आमचे मित्र आहेत पप्पू कडेकर, शांताराम कडेकर. आम्ही अनेक वर्षापासून मित्रांनो मित्र आहे. कॉलेजला आम्ही एकत्र होतो 11वी पासून तर 12वी पर्यंत आणि त्या ठिकाणी आमची मैत्री झाली. सहज मी आता मासे घ्यायला आलो होतो मार्केटला, तर तो भेटला. म्हटलं आपल्या माणसाची जाहिरात केली पाहिजे. पप्पू, काय सांगशील, किती वर्षापासून हा मासेमारीचा तुम्ही धंदा करताय?
मी 10 वर्षापासून <clears throat> मच्छी व्यवसायात आहे. म्हणजे आमच्या बालपणापासून मच्छी व्यवसायात, ऑलरेडी कोळी असल्यामुळे मच्छी व्यवसायात. पण सध्या आता 10 वर्षापासून आपण मच्छीचं दुकान चालू आहे. तर माझी एक खासियत आहे की दुकानावर जो पण काही माल विकतो तो फ्रेशच विकला जातो. बर्फातला विकण्याची माझी पद्धत नाहीये पहिल्यापासून. मला जो काही धरणावर 5 किलो, 10 किलो, 100 किलो भेटन तेवढाच मी दुकानावर विकला जातो आणि नाहीतर दुकान बंद करून घरी जातो.
कुठून मासा आणता तुम्ही?
जेणेकरून ग्राहकाला फ्रेश माल भेटावा हीच आमची दुकानाची खासियत आहे.
पहिल्यापासून. आता तुमचे वडील पण अनेक वर्षापासून हा धंदा करतात.
अनेक वर्षापासून.
जातीने तुम्ही कोळी असल्यामुळं शेवटी
तोच व्यवसाय, मच्छीचाच व्यवसाय करतो.
कुठले कुठले मासे आपल्याकडे भेटतात?
आता धरणामध्ये कटला, रहू, सुपर, चिलापी, मिरगल, वाम, खेकडे, झिंगा असे वेगवेगळे ब्रँड मिळतात.
खेकडे पण भेटतात. आणि सर्व
सीजनेबल मासे पण चेंज होतात. ज्यावेळेस सीजन चेंज होईल त्यावेळेस मासा वेगवेगळ्या प्रकारचा मिळतो.
आणि आपल्याकडे कोळिंबी वगैरे मिळते का?
कोळंबी मिळते, पण ती सध्या एक्सपोर्ट होते, इथे काय विकली जात नाही ती.
हे सर्व मासे तुम्ही कुठून आणता?
सगळे मासे आपल्या जवळचे, माझे मी प्रॉपर इथलाच आसखेड धरणाच्या साईडलाच माझं गाव आसखेड म्हणून असल्यामुळे मला धरणातलेच मासे भेटतात. मला कुठे बर्फातले वगैरे आणायला कुठे जायची गरज भेटत नाही. जो मिळेल आणि माझे स्वतः सगळे भाऊ वगैरे नातेवाईक पकडतात मासे, त्यामुळे त्यांच्याकडून समजा मला माल शॉर्टेज पडला तर मी दुसऱ्याकडून घेतो आणि दुकान चालवतो.
बरोबर. म्हणजे जर समजा एखाद्या हॉटेलवाल्याला, आता अनेक हॉटेलमध्ये मच्छी
आहे बरेचसे हॉटेल आहेत माझ्याकडे, 20-25 हॉटेलला मी सप्लाय करतो.
सप्लाय करतो.
ते पण हॉटेलवाले पण फ्रेश असल्यामुळे त्यांना पण माझ्या पैशासाठी वगैरे कशासाठी कानकूच करत नाही. ऑर्डर असेल तर
जास्त करून कोणता फेवरेट मासा आपल्याकडे तुम्ही जास्त करून प्रोव्हाइड करता?
माझ्याकडून जास्त आता हॉटेलसाठी चिलापी चालते जास्त आणि कस्टमरसाठी कटला आणि सुपर म्हणजे पोपट, आपल्याकडे त्याला पोपट म्हणतात.
चिलापी. पोपट, हा.
त्याला अनेक प्रकारची नाव आहेत.
आता माशाला तुम्ही आता कोळी असल्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचे मासे माहिती आहेत.
प्रकारचे हा.
समजा लहान मुलांसाठी खाण्यासाठी समजा काटे कमी असलं कोणता मासा योग्य आहे?
कटला एक नंबर तसा लहान मुलांसाठी, किंवा त्याचं प्रोटीन पण जास्त असतं, चवीला पण चांगला असतो.
चवीला.
त्याचा आपण रस्सा पण बनवता येतो आणि फ्राय पण बनवता येते.
आणि अजून चिलापी नंतर कोणते कोणते मासे आपल्याकडे जास्त विकले जातात?
गावरान मासे, मळे, शिंगटा, वळंजी, वाम, शिंगाडा असे गावरान मासे ते सिजनेबल भेटतात. ज्यावेळेस पाणी कमी होईल त्यावेळेस. आता कसे गावरान मासे पहिल्यासारखे राहिले नाही, त्यामुळे जास्त करून कटल्यावर जोर येतो.
आता इथं मार्केटला वासली पाठवलं तर तुमचे मासे भेटतात, पण तुम्ही आसखेडला वगैरे घरी भेटतात का मासे?
हो, घरी 12च्या नंतर जाळी 11-12 वाजेपर्यंत काढून 12च्या नंतर ताजे मासे चालू होतात.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा संपूर्ण पत्ता सांगा, गावाचं नाव वगैरे.
<clears throat> Address माझा पूर्ण मुक्काम आसखेड, पोस्ट कुरकुंडी, तालुका खेड ऍड्रेस आहे. ग्रामपंचायत समोर घर आहे आपलं. 24 तास सेवा असते. फोन नंबर आहे 9595343107. यावर कॉल करून तुम्ही ऑर्डर बुक करू शकता.
नक्कीच मित्रांनो, पप्पू दादांनी आपल्याला अतिशय सुंदर अशी माहिती दिली, लहान मुलांसाठी कोणता मासा योग्य आहे आणि कोणता मासे खाले पाहिजे. आपण आता चिकन मटणाचे जास्त लोकांना सवय लागली चिकन, आणि ते एवढं काय चांगलं नाही मित्रांनो. पण मासे खाल्ल्यानंतर फायदे काय आहेत मासे खाल्याचे?
मासे खाल्ल्याने कसे आहे, त्याच्यात जास्त प्रोटीन असतं. आता बॉयलर वगैरे कसं इंजेक्शन देऊन वाढवलं असतं, हे नैसर्गिकरित्या वाढलं असतं.
बरोबर. हो
त्यामुळे बरेचसे लोक आता बॉयलर कोंबडी सोडून मच्छीकडे वळालेले आहेत.
हो
बकराचे आरोग्यासाठी चांगलं आहे, पण त्याचे रेट खूप हाय असल्यामुळे लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडत नाही.
रेट महाग आहे खूप, हो. बरोबर.
त्यामुळे ते बरेचसे लोक आता मच्छीकडे वळालेले आहेत की शरीरासाठी योग्य प्रोटीन, रक्त वाढण्यासाठी, बीपीचा ज्याला त्रास असेल त्याच्यासाठी पण चांगले आहेत. असे बरेचसे फायदे आहेत त्याच्यात.
फायदे. आणि माशाचं असं एक मी ऐकलंय की स्मरणशक्ती वगैरे त्यासाठी पण चांगलं असतं.
हो हो हो, स्मरणशक्ती, लहान मुलांची स्मरणशक्ती जास्त वाढते.
आणि मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जेवढे वैज्ञानिक शास्त्रज्ञ होऊन गेलेत, जेवढे जेवढे शास्त्रज्ञ आहेत इस्रोमध्ये देखील असतील, ते समुद्र सपाटीच्या आसपासची त्यांची गावं असतात. कारण लहानपणापासून त्यांनी मासे खाल्ले असतात जास्त. जो व्यक्ती लहानपणापासून मासे जास्त खातो त्याची स्मरणशक्ती एक चांगली होत असते आणि पुढे जाऊन मोठ्या मोठ्या पदावर ते काम करतात. कारण इस्रो सारखी आपली जी नासा संघटना आहे त्याच्यामध्ये काम करतात. म्हणजे मासे खाणे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. पप्पूदादांनी आपल्याला माहिती सांगितली. नक्कीच इथं या आणि आपल्याला एकदम योग्य भावामध्ये स्वच्छ, सुंदर, ताजे एक छान मासे भेटतात सगळ्या प्रकारचे. आणि खास करून आमचे जे भामा आसखेड डॅम आहे धरण, त्या ठिकाणचा ताजा मासा ते आणतात सकाळ संध्याकाळ आणि 24 तास तुम्हाला मिळेल. त्यांच्या घरचा देखील पत्ता त्यांनी सांगितलाय, मोबाईल नंबर सांगितलाय. तुम्हाला जर हॉटेलवाल्याला किंवा घरगुती जर खायला मासे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही पप्पूदादांना कॉन्टॅक्ट करा. अतिशय चांगले मासे या ठिकाणी पाहू शकता. हे गणपत कडेकर आहेत, त्यांचे बंधू. कशा प्रकारे ते साफ करतात ते थोडासा झूम करो बाई, थोडं झूम करून दाखवा. पाहू शकता कशा प्रकारे एकदम स्वच्छता आणि त्या ठिकाणी व्यवस्थित कट करून देतात. तुम्हाला कशा प्रकारे पीस पाहिजे असेल तसे पीस या ठिकाणी भेटतात. त्यांच्या सोबतीला वहिनी देखील असतात रोज. तुम्ही कोणत्या दिवशी इथं म्हणजे कंटिन्यू चालू आहे?
नाही, मंडेला शक्यतो बंद ठेवतो.
सोमवारी.
हा, पण हॉटेलची ऑर्डर असल्यानंतर चालू ठेवतो.
सोमवारी म्हणजे कंटिन्युअसली इथं जरी नसलं तरी घरी तो मासे मिळतात.
असतात ऑर्डर.
धन्यवाद. तुम्हाला जर मासे हवे असतील तर या ठिकाणी या, व्हिजिट द्या आणि आपली मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
बिना मुंडीचं कोण देतो मामा? मला तरी भेटेल. अर्धा मग प्रत्येकाने अर्धा देऊ का तुम्हाला?